लेट तरी शिवसेनेचाच नगराध्यक्ष होईल थेट, कारण अंबरनाथमध्ये फुल टू शिवसेनेचं वारं पाहतोय. सगळीकडे भगवं वादळ पाहायला मिळतंय. एक वेगळं वातावरण या अंबरनाथमध्ये आपण पाहतोय. खरं म्हणजे इथं शिवसेनेचाच भगवा फडकणार ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि थोडा निवडणूक पुढे गेल्यामुळे आणखी कार्यकर्त्यांना उत्साह वाढला, जोर वाढला. आणि जसं खासदारांनी सांगितलं की शिवसेनेचा ग्राफ वाढला, तसा नगराध्यक्षांचा देखील लीड वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि 21 तारखेला निकाल लागतील तेव्हा शिवसेनेचा जोर का धक्का सगळ्यांना बसलेला दिसेल. खरं म्हणजे आमच्या